नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahmednagar महापालिकेच्या वतीनं मुळा धरणावरून शहराला पाणीपुरवठा करणारा वीज पुरवठा थकीत वीज बिलासाठी एम एस ई बीने खंडित केला असून चोवीस तास होऊन गेले आहे तरी अद्याप त्याच्यावर तोडगा निघाला नाही. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून सुमारे सात लाख लोकांना मनपा व एम एस ई बी कार्यालयाच्या वतीनं वेठीस धरण्याचं काम केलं असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस व मनपाचे माजी पदाधिकारी व नगरसेवक यांनी एम एस ई बी कार्यालयात जाऊन अधीक्षक अभियंत्यांच्या दालनात स्वतःला स्वतःला कोंडून लाईट बंद करत आंदोलन केलं आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी तातडीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आंदोलनाच्या दणक्याने मुळा धरण येथील वीज पुरवठा सुरू करत शहराचा पाणीपुरवठा सुरळीत केला असून यापुढे शहराचा पाणीपुरवठा बंद करण्याचा प्रयत्न करू नये. अधिकाऱ्यांनी नागरिकांना वेठीस धरण्याचं काम करू नये. प्रशासकीय पातळीवर तुम्ही तुम्ही पाठपुरावा करा, तसेच यापुढे अधिकाऱ्यांची हिटलरशाही चालू देणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी दिला आहे. प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.
Ahmednagar महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा करती जी लाईन तिचा वीज पुरवठा एम एस सी बीने खंडित केला होता आणि कालपासून हा पाणी पुरवठ्याचे वीज खंडित केल्यामुळं संपूर्ण नगरकरांना वेठीस धरण्याचं काम अहमदनगर महानगरपालिका आणि M S C B office यांनी संयुक्त विद्यमानाने चालवले का असं वाटत आहे आम्हाला. फक्त या नगरकरांची जी जनता आहे या जनतेच्या प्रश्नासाठी त्यांनी कुठल्याही प्रकारची म्हणजे समजा वेठीस धरण्याचं काम त्यांनी करू नये आणि त्यांनी जर वेठीस धरण्याचं काम केलं तर आम्ही तत्काळ तिथं हजर राहून जशाच्या तसं उत्तर देण्याचं काम आम्ही करणार. आणि म्हणूनच आम्ही सर्वांनी इथं नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आणि आंदोलन करत असताना एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी भाग पाडलं की अहमदनगर महानगरपालिकेची लाईन सुरू चालू करण्यासाठी वीज पुरवठा चालू करण्यासाठी, आणि मग त्यांनी आता वीज पुरवठा चालू केलेला आहे. आणि तरी बी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही वीज पुरवठा चालू केला म्हणजे आमचं उपकार केलेला नाहीत. इथून पुढच्या काळात जर परस्पर वीज पुरवठा खंडित केला तर ह्या अधिकाऱ्यांना जसे त्याचं उत्तर देण्यात येईल.
अहमदनगर महानगरपालिकेची फक्त एक महिन्याची थकबाकीपोटी खरं तर वीज पुरवठा बंद केला आणि खरं तर त्याला अहमदनगर महानगर शहरामध्ये सर्व नागरिकांना रोषाला तोंड द्यावं लागलं. खरं तर एम एस सी बी आपले बिल भरण्यासाठी त्यांना मुदतवाढ देत असते, त्यांना एक डेट देत असते आणि त्यानंतर खरं तर त्यांना तशा प्रकारची सूचना देण्याचं काम करत या महापालिकेने केलं पाहिजे. परंतु अचानकपणे एम एस सी बीने या नगर शहरातील नागरिकाची वीज पुरवठा बंद करून जो पाणी पुरवठा बंद झाला, तर निश्चितच मला असं वाटतं याच्यामागे काहीतरी अधिकाऱ्यांचं राजकीय षडयंत्र दिसतंय आणि अशा प्रकारे राजकीय षडयंत्र करण्या अधिकाऱ्यांचा आम्ही याठिकाणी निषेध करतो. आणि खरं तर यातून नागरिकांची जी गैरसोय झालेली आहे त्याबद्दल खरं तर नागरिकांच्या सुद्धा आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला शब्द दिला, पाणी पुरवठाची जी लाईट आहे ती सुरू केली आणि उद्यापासून नागरिकाला पाणी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि महानगरपालिकेच्या काही सन्मान्य नगरसेवकाच्या वतीने आणि या ठिकाणी सोय केलेली आहे. त्याबद्दल खरं तर या नागरिकांना पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करून त्यांना पुढील सेवा लवकर मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
काल सायंकाळपासून वीज वितरण कंपनीने हुकुमशाही पद्धतीने नगर शहराला जी पाणीपुरवठा करणारी मुळा डॅममधील जी आपली पाणीपुरवठा योजना आहे त्याचा वीज पुरवठा खंडित केला होता. कालपासून सायंकाळपासून सुमारे सात लाख लोकांना वेठीस धरण्याचं काम एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी केलं होतं. महानगरपालिकेच्या देखील अधिकाऱ्यांनी देखील त्याच्यामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे, त्याच्यामुळे महानगरपालिकेचे अधिकारी देखील दोषी आहेत. परंतु हे सर्व कारवाई करताना एम एस सी बीचे जे मुजोर अधिकारी आहेत त्यांनी सन्माननीय पालकमंत्री महोदय असतील, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील यांच्याशी कुठलीही चर्चा केली नाही. हुकुमशाही पद्धतीने त्यांनी नगरकरांना वेठीस धरलं होतं. ज्यावेळेस अहमदनगर महानगरपालिकेतील आमच्या सर्व नगरसेवकांची ही गोष्ट लक्षात आली, आम्ही तात्काळ या ठिकाणी सर्वजण आलो. आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलं. जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत त्यांना सांगितलं की तुम्ही अशा हुकुमशाही पद्धतीने कसं वागू शकता. तात्काळ आम्ही माननीय आमदार संग्राम भैया असतील, माननीय खासदार साहेबांशी संपर्क केला, पालकमंत्री कार्यालयाशी देखील संपर्क केला. त्यांना सांगितलं की सात लाख लोकांना वेठीस धरण्याचं काम हे मुजोर अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. हे करत असताना शासनावर याचा जे कुठेतरी रोष तयार होत आहे, त्यामुळं मान्य या सर्व लोकप्रतिनिधी देखील तात्काळ एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली व त्यांना सांगितलं, जो तुमचा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा विषय आहे तो तुम्ही चर्चेतून सोडवा, पैसे भरून घ्या, परंतु याच्यामध्ये सर्वसामान्य नगरकर भरला नाही गेला पाहिजे. त्यामुळं आता या सर्व चर्चेनंतर, आमच्या आंदोलनानंतर एम एस सी बीने तात्काळ आपला मुळा डॅमचा पाणीपुरवठा सुरू केलेला आहे. आमची या ठिकाणी अजून मागणी अशी आहे की एम एस सी बीने परत नगरकरांना वेठीस धरू नये, अन्यथा जर त्यांनी आमच्या घरातलं पाणी बंद केलं तर नाईलाजाने आम्हाला एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांच्या घरापर्यंत जावं लागेल, अशी भावना व्यक्त करतो. थांबतो.